ट्रॅक्टर चालकांवर कारवाई, बजाटला दणका. अकलूज पोलिसांनी पकडले 100 ट्रॅक्टर. RTO परवाना असेल तर बजाट वापरा, नाहीतर कारवाई करणार, PI Bhagwanrao Nimbalkar यांची माहिती. विना रिफ्लेक्टर, विना ड्रायव्हिंग लायसन्स ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांवर आज अकलूज पोलिसांनी मोठी कारवाई केली, तर विना पासिंग बजाटला दंड करून मोठा दणका दिला. अकलूज शहरातून श्रीपूर, शंकरनगर, माळीनगर व इतर तालुक्यांतून मोठ्या प्रमाणात ऊस वाहतूक केली जाते. अनेक कारखान्यांकडून ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर चालकांनी बजाट भाड्याने घेतले आहेत, तर अनेक ट्रॅक्टर मालकांनी स्वतःचे बजाट बनवून घेतले आहेत. अशा बजाटना RTOचे कोणतेही पासिंग नसते, त्याने ऊस वाहतूक केली जाते. कर्णकर्कश आवाजात हे ट्रॅक्टर चालक टेप लावतात, त्यामुळे ध्वनी प्रदूषण होत आहे. मोठ्या आवाजात टेप लावल्यामुळे ट्रॅक्टर चालकाला पाठीमागून येणाऱ्या वाहनाचा हॉर्न ऐकायला येत नाही, त्यामुळे साईड दिली जात नाही व यामुळे वाहतुकीचा खोळंबा होतोय. अनेक नवशिक्या ड्रायव्हरकडे ड्रायव्हिंग लायसन्स नाहीयेत, त्यांच्या वाहनांना रिफ्लेक्टर नाहीत, यामुळे अपघाताची शक्यता निर्माण होते. तर रात्रभर ऊस वाहतूक करणारे अनेक ट्रॅक्टर चालक दारूच्या नशेत आढळून येत आहेत. अशा वाहनधारकांवर आज पोलीस निरीक्षक भगवान निंबाळकर यांच्या मार्गदर्शनाखाली आज police Naik Hanumant Jhinje, police Naik Ankush Kale, police constable Nishant Savji, police constable Somnath Borate यांनी कारवाई करत जवळपास 100 ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात आणून उभा केले.
सध्या कारखाने सुरू झालेले आहेत आणि कारखाने सुरू होऊन ट्रॅक्टरने ऊस वाहतूक मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. परंतु जी काळजी कारखान्याने, ट्रॅक्टर ड्रायव्हरने, ट्रॅक्टर मालकाने, मुकादमने घ्यायला पाहिजे ती घेतली जात नाही. ट्रॅक्टरला कोणत्याही प्रकारचं रिफ्लेक्टर लावलेलं नाही, साऊंड सिस्टीम मोठे आवाजामध्ये लावतात आणि त्यामुळे ॲक्सिडेंट होतात, ॲक्सिडेंटमध्ये मृत्यू होतो, जीवितहानी होते. आम्ही वेळोवेळी कारखान्याला सांगितलेलं आहे, ट्रॅक्टर चालकाला सांगितलं आहे, मालकांना सांगितलं आहे, परंतु कोणत्याही प्रकारची काळजी घेत नाही. त्यामुळे आज मी या ठिकाणी ऊसाचा ट्रॅक्टर भरलेला असो किंवा मोकळा असो, पोलीस स्टेशनला आणून जमा करणार आहे. इथून पुढे मला कोणताही ट्रॅक्टर बिगर रिफ्लेक्टरचा दिसला तर मी सोडणार नाही, त्याच्यावर कारवाई केली जाणार. कारवाई करताना त्या ट्रॅक्टरला RTO permission आहे का, ड्रायव्हरला लायसन आहे का, त्याचप्रमाणे रिफ्लेक्टर लावलेले आहे का, साऊंड सिस्टीम कशा पद्धतीची आहे, हे सगळे नियम बघितले जाणार, दंड केला जाणार, कारवाई केली जाणार, कोणालाही सोडलं जाणार नाही. माझ्या हद्दीमध्ये यशवंतनगरचा कारखाना आहे, माळीनगरचा कारखाना आहे आणि श्रीपूरचा पांडुरंग सहकारी साखर कारखाना आहे. 3 कारखाने आहे. तिन्ही कारखान्यावर कोणत्याही प्रकारचा बिगर रिफ्लेक्टरचा ट्रॅक्टर चालणार नाही, त्यांच्यावर कारवाई केली जाणार.